सध्या सुट्टी आहे, उन्हाळ्याचे दिवस, कडाक्याचा उन्हाळा आणि यामध्ये पोहायला शिकण्याची धडपड आणि या धडपडीत चौघांपैकी दोघांचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. यामधील एकाचा मृत्यू झालाय, त्याच्या वडिलांचं देखील 10 महिन्यांपूर्वीच निधन झालंय. थोड्या दिवसापूर्वीच पतीला गमावलंय आणि आता मोठ्या मुलाला गमावलंय, म्हणजे त्या मातेवरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. ही दुर्घटना नेमकी कशी घडली ते या बातमीतून जाणून घेऊया. आणि ही बातमी फक्त दुर्घटना सांगण्यासाठीच नाहीये, तर सध्या उन्हाळ्याची सुट्टी आहे, मुलांना पोहण्याची हौस असते, नदीवर धरणावर पोहण्यासाठी जात असतात, मात्र खबरदारी न घेतल्यानं अशा दुर्घटना होत आहेत. तर या दुर्घटना टाळण्यासाठी काय काळजी घ्यावी यासाठी ही बातमी. मागील 4-5 दिवसांपासून पोहणं शिकण्यासाठी सिन्नरच्या चौघा मित्रांची धडपड सुरू होती. सिन्नरच्या कुंदेवाडी येथील त्रिवेणी संगमावरील बंधाऱ्यावर गुरुवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास ते पोहण्यासाठी गेले आणि एका तासातच दोघांचा बुडून मृत्यू झाला. सार्थक जाधव, अमित जाधव असं मृत झालेल्या मुलांची नावं आहेत. हे दोघेही सिन्नर शहरातील आंबेडकर नगरमधील एकमेकांच्या शेजारी राहतात. दहावीच्या निकालाच्या प्रतीक्षेत असलेल्या या दोघांची मैत्री परिसरात सर्वांनाच परिचित होती, परंतु ही सोबत मृत्यूपर्यंत चालली, त्यामुळे या परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान जिल्ह्यात मागील गेल्या 3 दिवसात 10 जणांचा बुडून मृत्यू झाल्याच्या दुर्दैवी घटना घडल्या आहेत. इगतपुरीच्या भावली धरणात मंगळवारी 5 तर बुधवारी इगतपुरीमधील मुंडेगाव जवळील मायलेकींचा बुडून मृत्यू झाला होता. नुकतीच दहावीची परीक्षा दिलेला सार्थक जाधव आणि अमित जाधव, रोशन जाधव, अनिकेत अस्वले हे चौघे अनिकेतच्या दुचाकीवरून बंधाऱ्यावर गेले. पोहणं शिकत असतानाच पाण्याचा अंदाज न आल्यानं सार्थक आणि अमित हे दोघेही पाण्यात बुडाले, त्यांचा मृत्यू झाला. आणि त्यांना वाचवण्यासाठी रोशन आणि अनिकेत यांनी प्रयत्न केले, परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश आले नाही. त्यानंतर त्यांनी आरडाओरडा केल्याने स्थानिकांनी शोधकार्य राबवत दोघांचे मृतदेह पाण्याबाहेर काढले.
सार्थकच्या वडिलांचं गेल्या 10 महिन्यांपूर्वीच हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. छोटेसे किराणा दुकानात चालवून त्याची आई या आपल्या 2 मुलांचा उदरनिर्वाह करत होती. त्यातच आता या मोठ्या मुलाचा बुडून मृत्यू झाल्याने या मातेचा शोक हृदय पिळवटून टाकणार आहे. छोटेसे हॉटेल चालवणाऱ्या संजय जाधव यांचा अमित हा एकुलता एक मुलगा. या घटनेने संपूर्ण सिन्नर तालुक्यात दुःखाचा डोंगर कोसळलाय. खरं तर मुलांना पोहायला जाताय, बाईकवर जोरदार राईड करताय, मौज मस्ती करताय, तुम्ही कमी वयाचे असून देखील दारू पिताय, पार्ट्या करताय, पण ही मौज मस्ती आपल्याला काय भावात पडते याचा विचार तुम्ही कधी करताय? तुमचं वयच असं आहे की या कमी वयात हाऊस मौज केली पाहिजे, पार्ट्या केल्या पाहिजे, काही हरकत नाही. रायडिंगची हौस असते ती पण केली पाहिजे, पण जरा ट्रॅफिकचे नियम पाळून स्वतःवर कंट्रोल राहील, ताबा राहील. कुठलीही हौस, कुठलीही मौज प्रमाणात केली तर ती हौस तुम्ही जिंदगीभर, आयुष्यभर तुम्हाला आनंद देऊन जाऊ शकते. परंतु अशा पद्धतीने बेजबाबदारपणे जर तुम्ही वागलात तर देशाची युवा पिढी ही अशा पद्धतीने संपून जात असेल तर आपल्या देशाचं भवितव्य काय राहील, आपल्या आईवडिलांचं काय होईल, याचा विचार ठेवून थोडंसं भान राखून जर तुम्ही कुठलीही गोष्ट केली तर नक्कीच ती तुमच्या सगळ्यांच्याच आणि देशाच्या, आपल्या तुमच्या स्वतःच्या कुटुंबाच्या फॅमिलीसाठी फायदेकारक ठरणार आहे. तेव्हा मुलांनो, सगळी हौस करा, परंतु एक लिमिट ठेवून. आजची ही दुःखद बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवताना 9 न्यूजच्या टीमला अतिशय दुःख होत आहे. मात्र या सगळ्या घटनांमधून काहीतरी खबरदारी घ्यावी, काहीतरी शिकावं, हा आमचा हेतू आहे. Bureau report, 9 news Maharashtra.